आरग लक्ष्मीवाडी रस्त्याचे 2 महिन्यातच वाटोळे, 5 कोटींचा चुराडा, पालकमंत्र्यांच्या निधीची ठेकेदाराकडून लूट. मिरज पूर्व भागात कर्नाटकला जोडणाऱ्या राज्य सीमेवरील आरग ते लक्ष्मीवाडी रस्ता 2 महिन्यातच पूर्णतः उखडलाय. सदर रस्त्याचे काम निकृष्ट झालं असून संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे करण्यात आली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका उपाध्यक्ष परसराम बनसोडे यांच्यासह ग्रामस्थांनी लेखी निवेदन दिलंय.
गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा आरग ते लक्ष्मीवाडी हा रस्ता पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झाला. या रस्त्याच्या कामासाठी राज्याच्या अर्थसंकल्पातून 5.5 कोटी रुपयांचा निधी मिळाला. 2 महिन्यापूर्वी या रस्त्याच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली, परंतु संबंधित ठेकेदारानं रस्त्याच्या कामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरल्यानं रस्ता पूर्णतः उखडलाय. एकूण 4 किलोमीटर लांबीच्या रस्त्याची वाट लागली आहे. नव्याने डांबरीकरण करण्यात आलेल्या रस्त्यावरील खडी उकडून पडली आहे. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेत, त्यामुळं वाहनधारकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. रस्त्याच्या निकृष्ट कामामुळे ठेकेदाराचं पितळ उघडं पडलंय. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं पूर्णतः दुर्लक्ष झालंय. पालकमंत्र्यांनी मंजूर केलेल्या निधीचा ठेकेदारानं लूट केला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या ठेकेदाराची सखोल चौकशी करून ठेकेदाराला कायमस्वरूपी काळ्या यादीत टाका, अन्यथा 8 दिवसात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा प्रहार पक्षानं दिलाय.
काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या फंडातून सुमारे 5 कोटी रुपये या कामासाठी मंजूर झाले होते. 2च महिन्यामध्ये हा रस्ता पूर्णपणे उखडलेला आहे. दर्जेदार युक्त काम झाले नसून या कामाची चौकशी करण्याची मागणी आम्ही बांधकाम विभाग सार्वजनिक यांच्याकडे करण्यात आली आहे. या प्रकरणी कमिटी स्थापन करून याची येणाऱ्या 8 दिवसात चौकशी करण्यात यावी अशी मागणी आम्ही कार्यकारी अभियंता यांच्याकडे केलेली आहे. त्यामुळे या झालेल्या कामाची थर्ड पार्टी ऑडिट व गुण नियंत्रण कक्षाकडून तपासणीची मागणी आम्ही केली आहे. येणाऱ्या 8 दिवसात या प्रकरणाची सखोल चौकशी न केल्यास या सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आम्ही देण्यात आले आहे.
आता बांधकाम विभाग ठेकेदारावर काय कारवाई करणार, रस्त्याचं काम कशा प्रकारे होणार याकडे लक्ष लागून राहिलंय. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.